राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात जेव्हा सात वर्षांच्या शांत आणि संयमी नेतृत्वानंतर अचानक शरद पवारांनी भाकरी फिरवली, तेव्हा shashikant shinde या आक्रमक आणि धाडसी चेहऱ्याने प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे सांभाळली. जयंत पाटील यांच्या संयमी वाटचालीने पक्षाला स्थैर्य प्राप्त झालं, पण दोन हजार चोवीस पंचवीसच्या घडामोडी, मतदानातील पराभव आणि कार्यकर्त्यांमधील नाराजी यामुळे वेगळ्या रणनीतीची गरज वाढली. या पार्श्वभूमीवर शिंदेंना या महत्त्वाच्या नेतृत्वाची भूमिका दिली गेली. shashikant shinde एक असा चेहरा ज्याने रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याचं अविरत संकल्प हाती घेतलेत आणि युवकांना एकत्र आणून पक्षाला नवचैतन्याने कार्यरत करण्याचे काम करण्याचं जाहीर वचन दिले. पण महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षासमोर सध्या अनेक आव्हानं आहेत आणि म्हणूनच आता हा प्रश्न निर्माण होतोय की shashikant shinde ही आव्हानं पेलू शकतील का? तेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला आतापर्यंत जी आव्हानं पाहावी लागली आहेत ती आता shashikant shinde यांच्या नेतृत्वाखाली अधिक तीव्र होताना दिसत आहे. अजित पवार यांच्या गटात जाण्याच्या प्रवृत्तीने पक्षातील काही नेते, विशेष करून सहकारी संस्था, साखर कारखाने आणि शिक्षण संस्था चालवणारे राष्ट्रवादीतून मागे हटण्याचा विचार करतायत. सांगली आणि सोलापूरमध्ये या नेत्यांनी अजित पवार गटाला पाठ फिरवण्याचे संकेत दिले आहेत. अशा परिस्थितीत शिंदेंवर पक्षाची एकात्मता राखण्याचे मोठे चॅलेंज आहे. यासोबतच मराठी भाषा सक्ती संदर्भातील विधानांमुळे पक्षाच्या खालच्या स्तरातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. पहिली ते पाचवीसाठी हिंदी सक्तीविषयीचा सरकारचा निर्णय ठाकरे गटाकडून विरोधला गेला, पण राष्ट्रवादीला स्पष्ट भूमिका घेतलेली नाहीये. शिंदेंना ही लोकभावना समजून योग्य संवाद साधणं, कार्यकर्त्यांमध्ये संकुचित नाराजी दूर करणं आणि काठावरची भूमिका टाळणं आवश्यक आहे. मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी घटनेनंतर पक्षाने कोणतेही ठोस आंदोलन राबवलेलं नाहीये. जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणावर आवाज उठवला, परंतु पक्षाने व्यापक लढाई घडवण्याची संधी गमावली आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये पक्षाच्या ध्येयाची स्पष्टता आणि शासन विरोधातील भूमिका याबद्दल प्रश्न निर्माण झालाय. हा मुद्दा शिंदेंसमोर गंभीरपणे उपस्थित आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेऊन जाण्याची शक्यता आहे. सत्ताधारी महायुतीच्या ग्रामीण योजनांनी जसे की लाडकी बहीण योजना याचा प्रभाव निर्माण केलाय, पण महागाई, बेरोजगारी, शेतीचे प्रश्न, कर्जबाजारीपणा हे मुद्दे अधिक ठळकपणे मांडले जाणे आवश्यक आहे. त्यासाठी रणनीती ठरवली पाहिजे, जेणेकरून महायुतीच्या लोकप्रिय योजनांना जनता मागे घेऊ शकेल. अजित पवार गटाचा प्रभाव वाढल्यामुळं राष्ट्रवादी शरद पवार गटात मुख्यमंत्री वचन देतील त्या बाजूने झुकावाच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. नेत्यांची गळती थांबवणं, कार्यकर्त्यांना प्रेरित करणं आणि पक्षाला नवे वळण देणारे धोरण आखणे ही सगळी जबाबदारी आता शिंदेंवर आली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील रंगत ही आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये अधिक उठून दिसणार आहे. सत्ताधारी गटाने संघटनात्मक भूषण वाढवल्याने विरोधकांना एकात्मता राहून रोषाचा आवाज बनण्याची आवश्यकता आहे.
थेट शिंदेंना याच मैदानावर नेतृत्व करून यशस्वी ठरावे लागेल. शिंदेंनी जनतेशी संपर्क साधत स्थानिक समस्यांवर ठाम भूमिका घेत पुढचे काही महिन्यांमध्ये प्रत्युत्तर देणं आवश्यक आहे. खरं तर शशिकांत शिंदेंच्या नेतृत्वापासूनच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला अनेक अपेक्षा जोडल्या गेल्या. त्यांनी माथाडी कामगारांच्या हक्कांसाठी एकोणीसशे नव्वदच्या दशकात वाशी मार्केटमध्ये संघर्ष करून कामगारांचे नेतृत्व केले. त्यामुळे ते आक्रमक नेते आणि वक्ते म्हणून ओळखले जातात. शरद पवारांच्या पहिल्या फळीतील त्यांनी वटवृक्षासारखा अनुभव संघटनेला लाभदायक ठरू शकतो आणि गावगाड्यांशी असलेला त्यांचा वैयक्तिक संवाद पक्षाला स्थानिक स्तरांवर बळ देईल. तरीही पुढच्या टप्प्यात त्यांना धोरणात्मकरित्या सावध आणि संयमी राहावं लागेल. निवडणुकांपूर्वी त्यांना पक्षाच्या धोरणावर लक्ष केंद्रित करावं लागेल. विशेष करून मराठी भाषा, शक्तीपीठ आणि जमीन अधिग्रहण यांसारख्या स्थानिक भावनांवर स्पष्ट भूमिका मांडणं गरजेचं आहे. ज्या मुद्द्यांवर पक्षाच्या अस्पष्टतेमुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पण निर्माण झाली आहे, त्याचप्रमाणे धारावी पुनर्वसन सारख्या स्थानिक प्रश्नांवर तरुण आणि निर्णयक्षम नेत्यांनी राहावं लागेल. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या तळ्यातील नेतृत्वाला संधी देणं आणि गटबाजीचा राजकारण टाळणं याची विशेष काळजी घ्यावी लागेल. जुनं नेतृत्व आणि नवा चेहरा यामधील संतुलन टिकवणं, गटातटांना रोखणं आणि कार्यकर्त्यांचा विश्वास परत मिळवणं हे पुढील काळातील कर्तव्य त्यांच्यासाठी ठरणार आहे. या सर्व घडामोडींसोबत अजून एक मोठं चॅलेंज शशिकांत शिंदेसमोर आहे, ते म्हणजे रोहित पवारांना पक्षात सक्रिय करणं. खरं तर रोहित पवार हे अनेक वर्ष संघटनेत स्थान मिळावं यासाठी प्रयत्न करतायत, मात्र त्यांचे जयंत पाटील यांच्याशी फारसे पटत नव्हते. पक्षात पाटील पवार अशा दोन वाटा समांतर चालत राहिल्या. जयंत पाटील पायउतार झाल्यावर लगेचच रोहित पवार यांचा संघटनेत प्रवेश झालाय, पण तरीही रोहित पवार हवे तेवढे सक्रिय किंवा शरद पवारांच्या नेत्यांसोबत दिसत नाहीयेत. त्यामुळं कितीही नाराजी असली तरीही झाले गेले विसरून शरद पवार, shashikant shinde, जयंत पाटील यांचं मार्गदर्शन घेऊन वाटचाल केल्यास रोहित पवार यांना भविष्यात आणखीनच चांगली संधी मिळू शकते, हे मात्र नक्की. त्यासाठी त्यांना खूप संयमाची गरज राखण्याची देखील गरज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या एवढ्या मोठ्या चाचणीच्या काळात साहेबांनी भाकरी जर फिरवली आहे खरी, पण शिंदे राष्ट्रवादीचा भार पेलू शकतील का याचं खरं उत्तर पुढील काही काळातच समोर येणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? shashikant shinde राष्ट्रवादी शरद पवार गटासमोरील आव्हानांचा सामना करू शकतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.